तर हाय माझ्या ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आज ताईकडे आजचा मेनू आहे प्रॉन्स, जे मोठे मोठे झिंगे असतात ना, तर त्याची भाजी करणार आहे आज ह्या मावशी. आणि एवढ्या छान भाज्या करतात ना ह्या, खूप टेस्टी भाज्या करतात. आणि हे जे प्रॉन्स आहेत ना, ते माझे आणि माझ्या मुलाच्या खूप आवडीचे आहेत. त्याच्यामुळे मग ताईने त्या मावशीला सांगितले होतं की तुम्ही याल तेव्हा प्रॉन्स घेऊन याल. तर त्या मावशीने मग प्रॉन्स आणले आणि ते पण एवढे फ्रेश होते ना, खूप फ्रेश होते आणि चांगले मोठे मोठे. आणि पूर्ण एक घंटा लागला त्या मावशीला साफ करायला, कारण की त्यात जो काळा धागा असते ना, तर तो निघालाच पाहिजे. त्यासाठी मग खूप काळजीनं त्यांनी साफ केलं. याची जर भाजी केली आपण तर हे फुगतात ना चांगले, मोठे मोठे होतात.
हम्म. हम्म. ह्याच्यात काजूच्या बिया टाकून ना छान लागते. काजूच्या बिया आहेत ना, त्या ह्याच्यात टाकायच्या.
हो. हो का?
हा, खूप छान लागते.
हेच तर काजूसारखे लागतात.
काजूच्या बिया.
कांदा लाल होत आहे ना आता.
हो, कांदा लावला.
ही पेस्ट कशाची आहे?
आलं, लसूण आणि कोथिंबीरचे देठ घेतलं.
हो का?
देठ.
टमाटर पण टाकले त्याच्यामध्ये आहे ना?
हा.
कांदे, अद्रक लसूणची पेस्ट आणि टमाटर.
कांदे, हा हा, टॅमॅटो टाकतोय आपण.
लाल तिखट.
2 चम्मच.
हम्म.
हळद टाकतोय आपण 1 चम्मच. दुसरं तिखटवाले 1 चम्मच.
हो का?
मीठ टाकलं.
तुम्ही ळला ल म्हणता मावशी. हलद.
हळद.
हलद.
हां हां, हळद.
शाला असे बोलता तुम्ही आहे ना?
हां हां, हळद. हां.
<laughs> आम्हाला वेगळं वाटतं ते ऐकायला.
हां, तुमच्याकडे काय बोलतात?
<laughs> हळद.
हळद.
शाळा.
शाळा.
तुम्ही हलद म्हणता, शाळेत गेलता का अशा बोलता.
हां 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 हां, कोकणी भाषा.
कोकणी भाषा आहे ना? <laughs> मग इथे येऊन सवय नाही झाली का तुम्हाला अशी भाषा बोलायची?
नाही, आणि सर्व मराठीच माणसांमध्ये काम करतो ना.
हा.
हां,
<laughs>
आपण टाकलं कोळंबी.
आता मावशीने हे प्रॉन्स टाकून दिले याच्यामध्ये.
हम्म,
हे शिजायला वेळ लागते का मावशी?
हम्म, हो, याला वेळ लागतो. फ्रेश आहे एकदम.
हो ना, एकदम फ्रेश आहेत.
हम्म. ते बोलते ना मी, दुसरे देत ती कोळंबी, ती परवाची होती.
हो हो
आता सोलून आधी ठेवलेली होती. आपल्याला काय माहिती कशी सोललेली आहे ती.
हो हो ना, तेच ना.
मग.
मग शिळी आणि ताजी कशी पाहावं आपण?
समजतो, त्याच्यामध्ये पण कळतं.
हो का?
हा, आधीच असेल ना असं चिमून जातं, त्याचा व्हाईट कलर होतो.
हो. हो का?
हा, आणि ताजं असेल त्याचा लाल कलर असतो आणि ते टवटवीत दिसतं. जसं आपण कसं एखादा मेकअप केला चेहरा ह्या होतो.
हो. हो.
हा, तसं. आणि त्याचा वास हे आता हे बनवतानाच वास आला असता भरपूर त्याचा, त्या मच्छीचा.
अशा प्रकारे केली मावशीनं प्रॉन्सची भाजी.
भाजी.
थोडासा रस्सा पण करतात त्याला, पोळीसोबत खायचा आहे ना त्याच्यामुळे मग.
हा, सुक्या कोरडं पण होऊ शकतं बरं का.
हो ना.
हा, सुकं बोलतो ना तसं.
आपण पाहू शकता भाजी किती छान झाली ती आणि एवढी छान केली ना मावशीनं भाजी ही. टेस्ट करून पाहा नाही. चल आता चाललेलं आहे आम्ही phoenix mall मध्ये आणि तो phoenix mall आहे कुर्ल्याला. तर याच्या आधी पण गेलेला आहे, पण ताई म्हणे आणखी चाल, कारण की मुलांना वगैरे कसं आपण फिरायसाठी आलो तर मग मुलांना पण एन्जॉय करता आलं पाहिजे, त्याच्यामुळे मग आम्ही चाललो. आणि हा मॉल ताईंनो इतक्या वेळा बघितला तरी पण इतका छान वाटते ना पाहायला आणि नेहमी नेहमी जावं वाटते, कारण की एवढा मोठा हॉल आहे ना, आपला सॉरी मॉल आहे ना, हा खूप मोठा मॉल आहे आणि सगळं सामान मिळते. आणि मेन म्हणजे ताईला आमची shopping पण करायची होती इथून मॉलमधून, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो होतो मॉलमध्ये. आणि हे बघा पाहू शकता तुम्ही मॉलमध्ये म्हणजे किती छान छान म्हणजे पाहण्यासारखं आहे हे बघा. आणि एवढा अवाढव्य मॉल पाहू शकता, म्हणजे खाण्यापिण्यापासून कपडे सगळं सगळं आहे याच्यामध्ये, या मॉलमध्ये. हे बघा छान छान कपडे आणि आमची shopping पण छान केली ताईने. ताईची चॉईस पण छान आहे, खूप छान कपडे मिळाले इथे.
का मम्मा?
हा.
हे दिसते की आम्हाला फक्त सांगून राहिले खतम म्हणा.
आणि मी एवढी नशिबवान आहे ना ताईंनो, बहिणीच्या बाबतीत पण आणि भावांच्या बाबतीत पण. मुंबईला गेलं ना मला एवढं फिरवतात ना, मुलांना पण फिरवणं आणि जवळजवळ म्हणजे इतक्या इतक्या दिवसानं भेटी होत नाहीत ना आमच्या, तर त्याच्यामुळे मग सोबत सोबत राहणं, सोबत सोबत खाणं बाहेरच, आणि एवढं एन्जॉय करतो ना आम्ही. आणि खूप फिरवतात मला माझे भाऊ आणि बहीण, खूपच फिरवतात. आणि बघा आपण पाहू शकता, तुम्ही पण माझ्या व्हिडिओमधून ओळखलं असेल की माझे भाऊ बहीण कसे आहेत, किती प्रेमळ आहेत. बहीण तर आहेच, पण भाऊ पण माझे खूप प्रेमळ आहेत. बहीण तर नुसतं म्हणजे एक प्रकारे मोठी असल्यामुळे कसं ती आईची जागा घेतल्यासारखीच वाटते मला. जणू माझी आईच आहे की काय असं वाटते बहीण. आणि भाऊ पण खूप छान आहेत माझे.
याच्या आधी पण आलेली आहे मी मॉलमध्ये. किती वेळ आला तरी बोर होत नाही आपल्याला, छान वाटते.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा ताईंनो. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.